कागल इथला ऐतिहासिक जयसिंगराव तलाव पूर्ण क्षमतेनं भरून ओसंडून वाहू लागलाय. 131 वर्षानंतर सुद्धा मजबूत स्थितीत असलेल्या आणि शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या या तलावातील पाण्याचं विधिवत पूजन विरेंद्रसिंह घाटगे यांनी केलं. शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांच्या पाठपुराव्यातून 2 वर्षांपूर्वी या तलावातील गाळ उपसा केला होता. त्यामुळे तलावातील पाण्याची जलसिंचन क्षमता वाढली आहे. 2 वर्षांपूर्वी उन्हाळ्यात कागलच्या जयसिंगराव तलावातील पाण्यानं तळ गाठला होता. पाणी साठवणूक क्षेत्र कोरडं पडलं होतं. तलावात मोठ्या प्रमाणात गाळ साचल्यामुळं पाणी साठ्यावर परिणाम झाला होता. या तलावातील गाळ काढण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी पाठपुरावा केला होता. त्यानुसार तलावातून 8000 ट्रॉली गाळ काढण्यात आला. राजे विक्रमसिंह घाटगे फाउंडेशनच्या माध्यमातून राबवलेल्या उपक्रमाला शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. त्यामुळे तलावातील पाणी साठवणूक क्षमता वाढली. तसंच शेतकऱ्यांना जमिनीत पसरण्यासाठी गाळ उपलब्ध झाल्यामुळं जमिनीची सुपीकता वाढली. आता हा ऐतिहासिक जयसिंगराव तलाव मंगळवारी पूर्ण क्षमतेनं भरून ओसंडून वाहू लागलाय. तलावातील पाण्याचं विधिवत पूजन विरेंद्रसिंह घाटगे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शाहू साखरचे संचालक सतीश पाटील, आनंदा पसारे, संजय कदम, सुशांत कालेकर, प्रवीण कुराडे, विजय बोंगाळे, राजेंद्र जाधव, विवेक कुलकर्णी यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.